तर मित्रांनो नमस्कार. आता हा जो व्हिडिओ आपण शूट करतो खास, तर यामध्ये आपण बिटलच्या पाठी ब्रीडर अतिशय क्वालिटीमध्ये 10 महिने ते 12 महिने वयाचे आपण खरेदी केलेले आहेत मित्रांनो. हा जो स्टॉक आहे तो आता आपण पूर्णपणे पंजाबमध्ये व्हॅक्सिन करून आपण पंजाबमध्ये त्याला एका जागी स्टे दिलेला आहे. तर व्हॅक्सिन लागू व्हायला कमीत कमी 18 ते 20 दिवस लागतात. तर त्या उद्देशाने व्हॅक्सिन करून आपण पंजाबमध्ये माल मित्रांनो स्टॉक केलाय. मालाची जर क्वालिटीचा विचार केला तर क्वालिटी तुम्ही पाहू शकता. रोमन नोज, व्हाईट आईज मध्ये कानाची लेंथ सुद्धा जबरदस्त आणि अशा पद्धतीचं बॉडी स्ट्रक्चर आपण महाराष्ट्रामध्ये नवीन तरुण वर्गांना किंवा नवीन शेतकरी बांधव, नवीन शेळी पालक यांना पुरवणार आहोत. तर मित्रांनो, व्हॅक्सिन करण्याचं जे कारण आहे खास म्हणजे महत्वाचं, तर आपण ज्या शेळ्या आपण खरेदी करतो महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना, बऱ्याचशा शेतकऱ्यांना अनुभव नसतो. तर व्हॅक्सिन करण्याचं कारण असं असं असतं की PPR सारख्या रोगामध्ये शेळ्या दगावण्याचे चान्सेस जास्त असतात. तर याचं मेन कारण म्हणजे आपण PPR करून महाराष्ट्रामध्ये शेळ्या आणतो आणि तरुणांसाठी व्यवसाय करण्यासाठी खूप एक लाभदायक संधी आहे. आपल्या चव्हाण गोट फार्मला 14 तारखेला, वार सोमवार, जुलै महिन्यामध्ये सोमवार 14 जुलै सकाळी 11 वाजता हा 145 शेळ्यांचा लॉट पोहोचणार आहे मित्रांनो. त्यामुळं सगळ्यात मोठी संधी आहे आणि सगळ्यात मोठा जबरदस्त क्वालिटीचा स्टॉक आपल्या फार्मला येणार आहे. तर तुम्ही लक्षात ठेवायचं. या एकदा पुढे एकदा क्वालिटी चेक करा. एकदा सगळ्या शेळ्या तुम्ही चेक करू शकता. कानाची लेंथ, स्ट्रक्चर, या अशा साईज मध्ये शेळ्या आहेत. कानाची लेंथ चांगली, रोमन नोज, मोठ्या स्ट्रक्चर मधल्या शेळ्या आपल्या चव्हाण गोट फार्मला उपलब्ध होणार आहेत. त्यासाठी तुम्ही 14 तारखेला सोमवारी हजर राहायचे. सर्व शेळ्या व्हॅक्सिनेटेड आणि निरोगी राहतील. पूर्णपणे शेळ्या दोन दातावर आणि आदंत राहतील याची सर्व शेळी पालकांनी नोंद घ्यायची. ज्या शेळी पालकांना वजनवाढ करायची, नामांकित गोट फार्म यशस्वीरित्या चालवायचे, अशा शेतकरी बांधवांनी चव्हाण गोट फार्मशी संपर्क करायचा आहे. तुम्हाला जे औषध उपचार असतील, पिल्लांचं संगोपन असेल, चारा कोणता दिला पाहिजे, हे सुद्धा तुम्हाला सगळं माहिती अगदी मोफत मिळणार आहे. शिवाय आमच्या सोबत जोडलेला हा एक तुम्हाला फायदा राहील की ते जे तुमचे जनावर विकायचे ते सुद्धा तुम्हाला विक्रीसाठी आम्ही भविष्यामध्ये मदत करणार आहेत. आमचे व्हॉट्सअपला काही ग्रुप आहेत, इंस्टाग्रामला सुद्धा काही ग्रुप आहेत. व्हॉट्सअप, युट्यूब, इंस्टाग्राम, गुगल या सगळ्या गोष्टींमधून आपण कस्टमरला विक्रीसाठी सुद्धा खूप मदत करणार आहोत. आणि हेच आमचा एक संकल्प आहे का महाराष्ट्रातले होतं तेवढं तरुण वर्ग उभा करायचा व्यवसायामध्ये आणि व्यवसायामध्ये त्यांचं एक वटवृक्ष रोपण करायचं. याच पद्धतीने तुम्ही चव्हाण गोट फार्मशी संपर्क करायचा आहे आणि सोमवारी 11 तारीख विसरायची नाही, सोमवार 14 जुलैला आपल्या फार्मवरती हजर राहायचंय. धन्यवाद मित्रांनो.